नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. आपण काही वर्षांपूर्वी आलेला दुनियादारी हा चित्रपट सर्वांनीच पाहिला असेल. मराठी चित्रपट होता आणि त्यामधला एक डायलॉग प्रचंड फेमस झाला होता, मेहुणे मेहुणे मेहुण्यांचे पाहुणे. आता vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण जेव्हा घडलं आणि त्यानंतर या प्रकरणात हगवणे कुटुंबाच्या भाच्यांचे मामा jalindar supekar यांचं नाव चर्चेत आलं, त्यानंतर आता हा डायलॉग थोडासा बदललाय. म्हणजे मामा पण आले, मामी पण आली, आता मेहुणे सुद्धा आलेत. त्यामुळे आता हा डायलॉग असा झालाय. आधीचा दुनियादारीतला डायलॉग काय? मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे, आणि आता मामा मामी मामांचे मेहुणे. आता हे काय आहे सांगतो. खरं तर vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण यामध्ये या हगवणे कुटुंबाचे मित्रपरिवार, हगवणे कुटुंबाचे नातेवाईक आणि अनेक मोठा राजकीय हस्तक्षेप या संपूर्ण प्रकरणामध्ये दिसून येतोय. मित्रपरिवार पण सामील आहे, नातेवाईक पण सामील आहेत आणि बाकी राजकीय लोकांबद्दल तर काही बोलायलाच नको. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या प्रकरणाचा तपास आता सीआयडी कडे वर्ग करण्यात यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांच्या शिष्टमंडळानं केली आहे. आजच या शिष्टमंडळानं महामहिम राज्यपालांची भेट घेतली आणि vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणावर एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. यामध्ये नेमकं काय सुरू आहे, या तपासात कसा नको तो वेगळाच डाऊट यांना येतोय, त्यामुळं हा तपास स्थानिक पोलिसांनी न करता तो आता सीआयडी कडे वर्ग करण्यात यावा अशी मागणी या मविआच्या महिला नेत्यांच्या शिष्टमंडळानं केली आहे. यामध्ये प्रामुख्यानं ज्यांचा समावेश या मंडळामध्ये होता त्यामध्ये जर आपण पाहिलं तर अर्थातच शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे, शिवाय माजी महापौर मुंबईच्या किशोरी पेडणेकर, शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे आणि काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांचा समावेश होता. यांनी या शिष्टमंडळानं राज्यपालांची भेट घेतली आणि या प्रकरणात आता सीआयडीनं हस्तक्षेप करावा अशी मागणी केली.
पण या सगळ्या प्रकरणानंतर किंवा राज्यपालांची भेट झाल्यानंतर जेव्हा सुषमा अंधारे प्रसार माध्यमांसमोर आल्या तेव्हा मात्र त्यांनी एक धक्कादायक खुलासा केला आणि हा धक्कादायक खुलासा थेट त्याचा धागा पोचतोय कुठे माहिती आहे, तर थेट सुपेकर मामांशी तिथं तो जोडला जातो. म्हणून माझा आजचा लाईव्हच आहे या सगळ्या प्रकरणावर. मामा मामी मामांचे मेहुणे, सुपेकर मामा मामी नंतर आता आले मामांचे मेहुणे. आता सुपेकर मामा झाले ज्यांनी त्यांच्या भाच्यांना खोट्या कागदपत्रांना शस्त्र परवान्याला जोडलेलं असून सुद्धा त्या शस्त्र परवान्यावर आपली सही करून शस्त्र परवाना मिळवून दिला, हा या मामांचा कारनामा आपण पाहिला. नंतर सुपेकर मामींची एंट्री झाली. या शशांक हगवणेच्या लग्नात, आपल्याच भाच्याच्या लग्नात या सुपेकर मामींनी त्याच्याच होणाऱ्या पत्नीच्या माहेरच्यांकडून रुखवतासाठी 1.5 लाख रुपये घेतले, याची देखील माहिती समोर आली. आणि आता आणखी एक नवीन नाव आलंय, ते म्हणजेच या मामांचे सख्खे मेहुणे Shashikant Chavan. आता हे Shashikant Chavan कोण आहेत? सुषमा अंधारेंनी सगळा कच्चा चिट्टाच बाहेर काढला. Shashikant Chavan यांच्याविषयी माहिती देताना त्यांनी स्पष्ट केलं की हे Shashikant Chavan jalindar supekar यांचे सख्खे मेहुणे आहेत. हे Shashikant Chavan पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक या पदावर आहेत. आता यांचा कारनामा काय आहे तो देखील सांगतो. आपल्याला आठवत असेल 16 मे रोजी vaishnavi hagawane हिचा मृत्यू झाला. 17 मे रोजी औंध रुग्णालयात तिचा सासरा आणि दीर म्हणजे rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे दोघे जण रुग्णालयात गेले होते. त्या ठिकाणी आपल्याला अटक होण्याची शक्यता आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, पोलिसांच्याही लक्षात आलं नाही त्याला अटक करायची, पण या दोघांच्याही लक्षात आलं की पोलीस आपल्याला अटक करू शकतील, त्यावेळी त्यांनी तात्काळ तिथून काढता पाय घेतला. तेव्हा त्यांची स्वतःची गाडी होती इंडिवर, 3000 नंबर त्या गाडीचा. त्यांनी नंतर गाठलं मुहूर्त लॉन्स. हे मुहूर्त लॉन्स गाठलं, तिथंच त्यांनी थार नावाची गाडी घेतली. म्हणजे इंडिवर मधून उतरले आणि थार गाडीत बसले आणि तिथून पसार झाले ते डायरेक्ट वडगाव मावळ, पवना डॅम. त्या ठिकाणी आपल्याला आठवतंय बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर गेले. ही जी थार गाडी होती ही यांची होती का? नाही. ही थार गाडी होती संकेत चोंधे आणि सुयश चोंधे म्हणजे या चोंधे कुटुंबियाची. आता चोंधे कुटुंब आणि हगवणे कुटुंब यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यामुळं आम्ही तुम्हाला मदत केली आहे, आता तुम्ही आम्हाला मदत करा, अशी काहीतरी देवाणघेवाण झाली असावी आणि त्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी ती थार गाडी घेतली आणि थार गाडीच्या माध्यमातून पलायन केलं. हे ते चोंधे कुटुंब. या vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणानंतर याच चोंधे कुटुंबाच्या सुनांनी मध्ये आपण पाहिलं की आमचा देखील छळ होतोय असं म्हणत आवाज उठवला. नंतर या चोंधे कुटुंबियांकडूनच आता या प्रकरणावर सारवासारव करण्यात आलेली आहे, आम्ही दोन्ही सुनांना नांदवायला तयार आहोत वगैरे असं म्हटलं आणि ते प्रकरण तिथं थांबलं. आता त्या चोंधे कुटुंबाची जी थार गाडी आहे ती थार गाडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहे. आता 5 महिन्यांपूर्वी याच चोंधे कुटुंबाच्या सुनांनी खडक पोलीस ठाण्यात आपला छळ होतोय म्हणून तक्रार केली होती. तेव्हा या दोन्हीही केसेसचा तपास होता याच Shashikant Chavan यांच्याकडे, जे या खडक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आहेत आणि jalindar supekar यांचे सख्खे मेहुणे आहेत. आता हे जे Shashikant Chavan आहेत यांचे आणखी एक वेगळेच काहीतरी कारनामे आहेत. एकतर यांच्याकडे तक्रार होत्या पण त्याच्यावर काही कारवाई झाली नाही, ही गोष्ट वेगळी. कारण जेव्हा प्रसार माध्यमांना सुयश चोंधे यांच्या पत्नी धनश्री चोंधे यांनी माहिती दिली होती त्यावेळी स्पष्टपणे म्हटलं होतं की पैशासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केला गेला, माहेरहून पैसे घेऊन या म्हणून त्रास दिला गेला, शिवाय मुलगी झाली म्हणून देखील त्यांनी त्रास दिला होता. मुलगी झाल्यापासून सासरच्यांनी त्या मुलीचं शिक्षण वगैरे काही पाहिलं नाही, हा सगळा खर्च माझ्या माहेरच्यांकडून केला जातोय, मी नोव्हेंबर पासून तर माझ्या माहेरीच आहे, त्यामुळं मला तिकडची जास्त माहिती नाही, पण हगवणे आणि चोंधे कुटुंबाचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत अशी माहिती सुयश चोंधे यांच्या पत्नीनं दिली होती. आता 5 महिन्यांपूर्वी जेव्हा तक्रार या Shashikant Chavan यांच्याकडे आली होती खडक पोलीस ठाण्यात, त्या तक्रारीनंतर काही कारवाई झाली नाही, कारण अर्थातच हगवणे कुटुंब आणि चोंधे कुटुंब यांचे मैत्रीपूर्ण संबंध. आता या सगळ्या प्रकरणामध्ये Shashikant Chavan यांच्यावर सुषमा अंधारेंनी एक मोठा आरोप केला आहे. Shashikant Chavan यांच्या पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अरबो रुपयांच्या साईट्स चालू आहेत, बांधकामच्या साईट्स. त्यामुळं jalindar supekar आणि shashikant Chavan या दोघांचीही चौकशी करण्यात यावी, शिवाय त्यांच्या बेहिशेबी मालमत्तेची देखील चौकशी व्हावी अशी मागणी सुषमा अंधारेंसह या शिष्टमंडळानं महामहिम राज्यपालांकडे केली आहे. त्यामुळं आधीच सुपेकर गोत्यात, त्यात मामीचा रुखवत आल्यानं आधीच पाय गेला होता खोलात, आता परत मेवण्याचं नाव आल्यानं आता सुपेकर प्रचंड अडचणीत आले. कारण संपूर्ण परिवारच म्हणजे नातेवाईकच, स्वतः सुपेकर, त्यांची पत्नी आणि परत मेहुणे, हे सगळेजण या प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी इन्व्हॉल्व्ह आहेत. एकतर चोंधे फॅमिलीकडून, एक हगवणे फॅमिलीकडून, आणि दोन्हीकडे होतोय सुनांचा छळ. म्हणजे प्रश्न हा आहे की एकतर तुम्ही खोटी कागदपत्र सादर करून जे शस्त्र परवाने मिळवायला आलेले तुमचे भाचे आहेत त्या भाच्यांना तर शस्त्र परवाना मिळवून दिलाच, शिवाय रुखवताचे वेगळे पैसे 1.5 लाख रुपये वैष्णवीच्याच माहेरच्यांकडून घेतलेत, आणि आता त्यांचे मेहुणे ज्यांनी चोंधे कुटुंबाच्या सुनांची तक्रार घेऊन देखील त्याच्यावर काही कारवाई केली नाही. त्यामुळं एकंदरीतच याच्यात बडे अधिकारी, पोलीस, राजकीय नेते मंडळी, मित्रपरिवार हगवण्यांचा आणि नातेवाईक या सगळ्यांचेच हात गुंतलेत अशी परिस्थिती निर्माण झाली. या सगळ्या प्रकरणामध्ये पाहता कुठे ना कुठेतरी एकेकाळी जेव्हा सुपेकर पहिल्यांदा प्रतिक्रिया देताना म्हणाले होते की ते माझे दूरचे नातेवाईक आहेत, त्यांच्याशी माझा काही संबंध नाही, त्याच सुपेकरांनी त्यांच्याच भाच्यांना शस्त्र परवान्यावर सही करून देऊन त्यांना शस्त्र मिळवून दिली. त्यांच्याच पत्नीनं पूनम jalindar supekar यांनी रुखवताच्या माध्यमातून vaishnavi hagawane यांच्या कुटुंबाकडून 1.5 लाख रुपये वसूल केले आणि आता त्यांचे मेहुणे ज्यांचा हा नवीन कारनामा समोर आलाय. या प्रकरणामुळं जालिंदर सुपेकरांना एकतर त्यांचा अतिरिक्त पदभार तर काढून घेण्यात आलाच, पण शेवटी डिमोशनवर गेले, पदावनती झाली. महासमादेशक होमगार्ड म्हणून त्यांना कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक पदावरून हटून तिथपर्यंत जावं लागलं. आता एक एक कारनामे त्यांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे समोर येऊ लागलेत. शिवाय इकडे हगवणे कुटुंबातला आता काय स्टेटस आहे, तर हगवणे कुटुंबातली एकमेव व्यक्ती म्हणजे नणंद याचाच अर्थ कोण, तर जी करिश्मा हगवणे आहे ती न्यायालयीन कोठडीत या आधीच होती, तिच्यासोबत आता तिचे वडील आणि तिचा भाऊ म्हणजेच rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे देखील न्यायालयीन कोठडीत गेलेले आहेत. पण सासू म्हणजे तिची आई आणि तिचा भाऊ शशांक या दोघांनी केलेला कारनामा यामुळे त्यांना न्यायालयीन कोठडीतून काढून राजगुरुनगर खेड या कोर्टात उभं करण्यात आलं. म्हाळुंगे पोलिसांनी त्यांचा ताबा घेतला होता. हे प्रकरण होतं जेसीबी विक्री व्यवहार फसवणूक. एक तर जेसीबी दिला, परत पैशांचा गोंधळ झाला, 24 लाखाला व्यवहार ठरला, 6-6.5 लाख काहीतरी परत दिले, उरले 11-12 लाख काय असतील ते, आणि शिवाय जेसीबी पण ताब्यात घेतला जो ऑलरेडी बँकेनं जप्त केला होता. आता बँकेनं जप्त केलेलं जेसीबी परत तुमच्या ताब्यात कसा काय आला? या सगळ्या गोष्टींचा खुलासा आता या प्रकरणात होण्यासाठी यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. म्हणजेच हगवणे कुटुंबातले 2 जण आता पोलीस कोठडीत गेलेत. शशांक हगवणे आणि लता हगवणे यांना आता 6 जून पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. उरलेले जे तिघे आहेत, rajendra hagawane, सुशील हगवणे, करिश्मा हगवणे हे न्यायालयीन कोठडीत आहेत. आणि या प्रकरणाचा एक सगळ्यात मोठा महत्वाचा धागादोरा, जी कडी आपण म्हणू, निलेश चव्हाण याला आजच कोर्टानं 7 जून पर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणावर प्रकाश टाकण्यासाठी नेमकं काय चालू आहे, कसा तपास सुरू आहे, हे तर सगळं आता आपल्या समोर आहेच. पण आता एक अहवाल येणं अतिशय महत्वाचा आहे, जो म्हणजे पंख्यावर आधारित आहे. तो पंखा, ती साडी आणि वैष्णवी या तिघांमध्ये पंखा आणि साडी या दोन्ही गोष्टी आता फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आलेल्या आहेत आणि तो अहवाल आल्यानंतर हे क्लिअर होणार आहे की ही हत्या होती की आत्महत्या. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणातला निलेश चव्हाण याचा लॅपटॉप देखील फॉरेन्सिककडे पाठवण्यात आलाय. ज्याच्या घरात लॅपटॉप सापडलाय तोच म्हणतोय हा लॅपटॉप माझा नाहीच आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणात नेमकं चाललंय काय याची उत्तरं अर्थातच सरकार आणि पोलिसांना द्यावी लागतीलच. पण याच दरम्यान शिष्टमंडळानं राज्यपालांची भेट घेऊन सगळ्यांनी अशी एकच मागणी केली आहे की आता हे प्रकरण CID कडे वर्ग करण्यात यावं. त्यामुळं आता या jalindar supekar आणि Shashikant Chavan जे त्यांचे मेहुणे आहेत यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी होणार का? Shashikant Chavan यांचे आणखी काही कारनामे बाहेर येणार का? याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. म्हणून तर या प्रकरणात नवीन एंट्री झालेले हे jalindar supekar यांचे सक्के मेहुणे, मामा मामी मेहुणे. थोडक्यात या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर मामा झाली, मामा झाला, मामी झाली, आता मामांच्या मेहुण्यांचीही एंट्री झाली. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.